करा शेतकऱ्यांना म्हणा पाऊस आज रात्री सुरुवात होणार आहे.
हां, हां, हां.
आता 2 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे.
2 तारखेपर्यंत.
आपण मागे सांगितलं होतं ना, 21 तारखेच्या तुम्ही तुमचं सोयाबीन उडीद काढून घ्या म्हणून.
हां, हां. सांगितलं सर.
आता सुरू होणार आहे पाऊस. चालू झाला असेल एखाद्या तिकडं नांदेडकर तिकडे खाली.
हो ना, आता विदर्भातनी दुपारचे 2 वाजता ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं, पण आता सध्या तर
आज रात्री येईल बघा, रात्री विजा दिसतील तुम्हाला.
आज रात्री.
हो, आणि पाऊस सगळीकडेच पडणार आहे, जवळपास 10 दिवस मुक्काम नाही.
हं. 10 दिवस मुक्काम.
हो, दररोज 2-2, आपण मागं सांगितलं 3-3 दिवस प्रत्येक भागात जाणार आहे.
तर हो, तुम्ही सांगितलं होतं मागच्या अंदाजामध्ये.
हो,
तर सर आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हे 10 दिवस राहणार पाऊस?
सगळीकडेच महाराष्ट्रात.
हो का? तरी सर जिल्हेवाईज जर पाहायला गेलो तर आपण?
जिल्ह्यात चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, बीड जिल्हा, तसेच संभाजीनगर, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, तिकडे उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीच होणार आहे.
हां, हां. हां, हां. हां. हं, हं. हं. अतिवृष्टी होणार आहे नाही का?
आणि नगर जिल्हा आणि इकडं सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे इकडं कमी राहील, पण उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात जास्त पाऊस आहे.
हां, हां. जास्त पाऊस राहणार नाही का? हं, हं, हं.
सगळ्यात जास्त मग उत्तर महाराष्ट्रात.
हां, हां. आणि सर अतिवृष्टी कोणत्या तारखेला होणार?
23, 24, 25, 26च्या दरम्यान.
24, 25, 26. हां, हां. बरं, बरं, बरं. ओके, धन्यवाद सर.